नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण मानके क्रम मानक क्रमांक तीसपर्यंतचे सर्व मानकांचे पुरावे बघितले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या पुढील मानकांचे पुरावे बघणार आहोत. एकतीस ते पन्नासपर्यंतचे मानके आज आपण पूर्ण करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. मागील व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊ शकता. मानक क्रमांक एकतीस आहे. शाळा मातृभाषा प्रादेशिक भाषा जोपासते आणि शिक्षक भाषेच्या विविधतेतून द्वारे समावेशक संबंध बळकट करून त्यांची जोपासना करतात. स्तर वनसाठी पुरावा आहे अध्ययन अध्यापन साहित्य यादी, भाषा गणित पेटीचे फे फोटो आपण अपलोड करू शकतो. त्याचप्रमाणे दुसऱ्या स्तरासाठी पाठ्यपुस्तके विद्यार्थ्यांकडे उपलब्ध असल्याचा पुरावा म्हणजे पाठ्यपुस्तक वाटणी या रजिस्टरसुद्धा देऊ शकतो आपण. अध्ययन अध्यापन साहित्य शिक्षकांकडे उपलब्ध असल्याचा पुरावा. त्यानंतर स्तर तीनसाठी आहे स्थानिक भाषेतून तयार केलेले अध्ययन अध्यापन साहित्य, शिक्षकांसाठी ग्रंथालय पुस्तके यादी. त्यानंतर शेवटचा चौथा स्तरासाठी आपण आजी आजोबांनी सांगितलेल्या कथांच्या नोंदी, अद्ययावत डेटा यांचे फोटो अपलोड करू शकतो. आणि ज्या शाळांसाठी हे गोष्टी लागू नाहीत त्यांनी लागू नाहीवर क्लिक करून आपल्याला पुरावा जोडायची गरज नाही, सबमिट करायचं आहे. मानक क्रमांक बत्तीस आहे. पुढे बघा, शाळांनी पायाभूत स्तरावरील पाच वर्षासाठी नवक्रमशील खेळ आणि खेळणी आधारित कृतीयुक्त अध्यापनाचा स्वीकार केलेला आहे. याच्यासाठी स्तर एकसाठी नाविन्यपूर्ण अध्यापन पद्धतीचे उपयोग जे आपण घेतले असतील त्याचे फोटो. त्यानंतर स्तर दोनमध्ये नमुना पाठ नियोजन आपण जे काढतो ते नाविन्यपूर्ण अध्यापन पद्धती उपयोगात आणलेली जे शैक्षणिक साहित्य आहे त्यांचे फोटो अपलोड करू शकता. स्तर तीनसाठी आपण नाविन्यपूर्ण अध्यापन पद्धती उपयोगात आणलेली शैक्षणिक साहित्य हाताळणी करताना विद्यार्थ्यांचे फोटो, कृती कार्यक्रम नियोजनाचे फोटो अपलोड करू शकतो. आणि सर्व स्तर चारसाठी आहे सर्व शिक्षकांनी नाविन्यपूर्ण अध्यापन पद्धती उपयोगात आणली याचे आपण फोटो अपलोड करू शकतो. ज्या शाळांना लागू नाही त्यांनी लागू नाहीवर क्लिक करून सबमिट करायचं आहे. त्यानंतर पुढील मानक आहे मानक क्रमांक तेहतीस. यामध्ये प्रत्येक मुलाची प्रगती सुनिश्चित करण्यासाठी इयत्ता पहिली व दुसरीमध्ये शाळा निरीक्षण आधारित मूल्यमापन करते. आता हा हे मानक जे आहे ते माध्यमिक शाळांसाठी लागू राहणार नाही. आता याच्यामध्ये पहिला स्तर जर असेल आपण तर आपण त्याच्यासाठी पुरावा म्हणून मूल्यमापन पद्धतीचे नमुना दस्तऐवज यांचे नोंदवहीचे फोटो अपलोड करू शकतो. स्तर दोनसाठी शिक्षकांना प्रशिक्षण व अभिप्राय दिल्याच्या नोंदी यांचे फोटो अपलोड करा. स्तर तीनसाठी आकारक मूल्यमापन जे केले आपण मुलांचं त्याच्या नोंदीचे फोटो टाकू शकतो. आणि स्तर चारसाठी सर्व मूल्यमापनाचे दस्तावेज जे असतील त्यांचे फोटो आपण अपलोड करू शकतो. माध्यमिक शाळांसाठी लागू नसल्यामुळे त्यांनी लागू नाही हा ऑप्शन निवडायचा आणि माहिती जी आहे ती सबमिट करायची आहे. त्याच्यानंतर मागे जाऊया आणि मानक क्रमांक आपल्याला आहे आता चौतीस.
चौतीस मानक क्रमांक आहे, इयत्ता तिसरीपर्यंत पोहोचलेल्या सर्व मुलांनी साक्षरता आणि संख्याज्ञानाची मूल्य मूलभूत कौशल्य आत्मसात केली आहे हे सुनिश्चित करण्यासाठी शाळा एफ एल एम कृतीचे बारकाईने निरीक्षण करते. यामध्ये पहिल्या स्तरासाठी शाळेत विद्यार्थ्यांसाठी व शिक्षकांसाठी राबवत असलेल्या एफ एल एन उपक्रमांची यादी, जसं की आपण निपुण भारत वगैरे, ध्येयाबाबत जागृती, पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञानावर आधारित क्षमता विकसनाचे कार्यक्रम आपण इथे आयोजित पी डी एफ पाठवू शकतो. त्यानंतर दुसऱ्या स्तरासाठी एफ एल एन क्षमता प्राप्त करण्यात पालकांचा सहभागाचा पुरावा जो असेल, म्हणजे पालक भेट रजिस्टर वगैरे किंवा पालक सभा इतिवृत्त आपण इथे देऊ शकतो. विद्यार्थ्यांच्या एफ एल एन क्षमता सुधारण्यासाठी तसेच निपुण उपक्रमांच्या अंमलबजावणीसाठी शाळा स्तर आणि इयत्तानिहाय योजना विकसित केल्याबाबतचा पुरावा, निपुण कृतींची दिनदर्शिका तयार करून जबाबदाऱ्या वाटून दिलेल्या आहेत याचा पुरावा अपलोड करू शकतो. आणि स्तर चारसाठी निपुण लक्ष्याच्या प्राप्तीच्या पुर प्राप्तीचा पुरावा, लक्ष गाठू न शकलेल्या विद्यार्थ्यांच्या कारणासह विश्लेषणाच्या या नोंदी आपण इथे अपलोड करू शकतो. ज्या शाळांना लागू नाही त्यांनी लागू नाही करून सबमिट करायचं आहे. त्यानंतर पुढचा स्तर, पुढचं मानक आहे मानक क्रमांक पस्तीस. समृद्ध अध्ययन अनुभवासाठी शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या आपापसातील भेटीचे आयोजन केले जाते. स्तर एकसाठी पुरावा म्हणून आपण ज्या जवळपासच्या शाळा असतील किंवा संस्थांना नियोजन भेट कार्यक्रमाची यादी दे पा अपलोड करू शकतो. स्तर दोनसाठी भेटीदरम्यान केलेल्या कृती कार्यक्रमाची यादी, त्या शाळेत जाऊन अध्ययन अध्यापन कसे दिले जाते याचे अनुभव लेखनाचे फोटो. स्तर तीनसाठी विद्यार्थ्यांनी भेट दिल्यानंतर अभिप्राय, विज्ञान प्रदर्शन इत्यादी फोटो. आणि स्तर चारसाठी आपण आजूबाजूच्या शाळांनी मिळून ठरवलेले विविध गुणदर्शन व क्रीडा दिनांचे फोटो अपलोड करू शकतो. ज्या शाळांना हे लागू नाही त्यांनी लागू नाही करून हे मानक सबमिट करायचं आहे. पुढील मानक आहे मानक क्रमांक छत्तीस. या मानकामध्ये आपल्याला छत्तीस क्रमांकाच्या मानकामध्ये विद्यार्थ्यांना त्यांच्या करिअर मार्गदर्शन, मानसिक आरोग्य आणि भावनिक आरोग्याशी संबंधित समस्यांच्या निराकरणासाठी समुपदेशक उपलब्ध करून दिले जातात. यासाठी आपण स्तर एकसाठी पुरावा म्हणून मानसिक व भावनिक आरोग्य संदर्भात घेतलेल्या कार्यक्रमांची यादी अपलोड करू शकतो. स्तर दोनसाठी गट समुपदेशकांच्या सत्रांची संख्या आणि सहभागी झालेल्या मुलांची माहिती, अहवाल, फोटो अपलोड करू शकतो. स्तर तीनमध्ये पुरावा म्हणून वरील दोन्ही स्तरावरील अहवाल, फोटो व दर्शनाचे आपण आठवड्यातील वेळापत्रकाचे फोटो अपलोड करू शकतो. आणि स्तर चारमध्ये वरील दोन्ही स्तरावरील अहवाल, फोटो, दर्शनाच्या आठवड्यातील वेळापत्रकाचे फोटो अपलोड करू शकतो. पुढील मानक आहे मानक क्रमांक सदोतीस. शिक्षक शालेय शिक्षणात गुणात्मक सुधारणा घडवून आणण्यासाठी अध्ययन आणि अध्यापन अध्यापन साधनांचा विकास, टी एल एम आणि शिक्षक क्षमता विकसन उपक्रम या क्षेत्रांशी संबंधित नवीन विषय किंवा घटक इत्यादीमध्ये नाविन्यपूर्वक प्रकल्प हाती घेतात. स्तर एकसाठी याच्यामध्ये आपल्याला पुरावा म्हणून नाविन्य प्र पूर्ण जे प्रकल्प आहे त्याच्या नोंदी, शालेय गुणवत्ता सुधार यांचे उपक्रम व प्रकल्पांचे फोटो. स्तर दोनसाठी नाविन्य प्रकल्पाच्या नोंदी, शालेय गुणवत्ता सुधार यांचे उपक्रम व प्रकल्प दोन्ही ठिकाणी सारखेच आहे फोटो. स्तर तीनसाठी गुणवत्ता कक्ष स्थापन करणे व त्याच्या कार्याच्या नोंदी ठेवण्याचा अहवाल आणि त्याचे फोटो. आणि स्तर चारसाठी विद्यामृत पोर्टलवर नाविन्यपूर्ण प्रकल्पांची नोंद, पोर्टलची लिंक टाकणे. जर आपण ऑनलाईन त्याचे नाविन्यपूर्ण प्रकल्पांची नोंद विद्यामृत पोर्टलवर केली असेल तर त्याची लिंकसुद्धा आपण इथे अपलोड करू शकतो. त्यानंतर पुढील आहे मानक क्रमांक अडोतीस. शिक्षक विद्यार्थ्यांना चिकित्सक विचार, सर्जनशीलता, समस्या निराकरण कौशल्य आणि डिझाईन थिंकिंग स्किल आत्मसात करण्यासाठी मार्गदर्शन करतात, ज्यामुळे त्यांना विविध सामाजिक आर्थिक आव्हानांना सामोरे जाऊन त्यावर उपाय शोधता येतात. यासाठी आपण पुरावा म्हणून स्तर एकसाठी शालेय नियोजनाचे फोटो, स्तर दोनसाठी विद्यार्थ्यांच्या आयोजित कौशल्य आधारित विषय मंडळाचे पुरावे, नोंदवहीचे फोटो, स्तर तीनसाठी कौशल्यावर आधारित प्रकल्पाचे नमुने, विद्यार्थ्यांनी बनवलेल्या किल्ल्यांचे प्रकल्पाचे फोटो. त्यानंतर स्तर चारसाठी शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी केलेल्या प्रकल्पाच्या नोंदींचे आपण फोटो अपलोड करू शकतो. त्यानंतर पुढील प्रकल्प क्रमांक एक सॉरी मानक क्रमांक एकोणचाळीस आहे. मानक क्रमांक एकोणचाळीसमध्ये माहिती साक्षरता, मा माध्यम साक्षरता आणि तंत्रज्ञान साक्षरता या की एकविसाव्या शतकातील कौशल्यामध्ये शिकणारे विद्यार्थी निष्णात आहेत. यासाठी स्तर एकसाठी आपण वार्षिक अभ्यासक्रम नियोजनाचे फोटो टाकू शकतो. स्तर दोनसाठी माहिती साक्षरता, माध्यम साक्षरता, तंत्रज्ञान साक्षरता प्रशिक्षण झालेल्या नोंदीचे फोटो, दैनंदिन पाठाचन आणि ग्रंथालयात उपलब्ध साधनांचे फोटो. स्तर तीनसाठी आपले इयत्ता वेळापत्रक आपलं फोटो अपलोड करू शकतो. आणि स्तर चारसाठी माहिती साक्षरता, तंत्रज्ञान साक्षरता या कौशल्यांचे उपयोजन दाखवतानाचे फोटो अपलोड करू शकतो. यानंतर आपलं पुढचं मानक आहे मानक क्रमांक चाळीस. विद्यार्थी मित्रांनो, आपण मानके जरा फास्ट घेत आहे, तुम्ही पुरावे जरा स्टॉप करून व्हिडिओ बघू शकता. शाळा नागरिकत्व कौशल्य संविधानातील मूल्य आणि मूलभूत कर्तव्यांबद्दलच्या जबाबदारीचे ज्ञान आणि समज वाढवते. याच्यासाठी पहिल्या क्रमांक पहिलं जे स्तर आहे त्याच्यासाठी आपल्याला पुरावा म्हणून ग्रंथालयातील विविध मूल्यांचे पुस्तके फोटो, त्यानंतर स्तर दोनमध्ये पाठ नियोजन फोटो, स्तर तीनमध्ये तज्ज्ञांची व्याख्याने, कार्यशाळा तपशील हे जे आयोजन केले असेल त्याचे फोटो अपलोड करू शकतो. आणि स्तर चारमध्ये आपण समुदाय व पालक यांच्यासाठी आयोजित कार्यक्रमाचे फोटो अपलोड करू शकतो. त्यानंतर आपलं पुढचं मानक आहे मानक क्रमांक एक्केचाळीस. याच्यामध्ये आपल्याला शाळा भार सॉरी शाळा भारताचे ज्ञान सर्व स्तरांवर समाविष्ट करते. यामध्ये स्तर एकसाठी पुरावा म्हणून एकात्मिक वार्षिक अध्यापन नियोजन, वार्षिक व घटक नियोजन याचे photo P D F upload करू शकतो. स्तर दोनसाठी पालक सभा, कार्यशाळा, मीटिंगचे फोटो अपलोड करू शकतो. स्तर तीनसाठी भारताचे ज्ञान एकत्रित करणारे नमुना पाठाचन काढलेले असतील त्याचे फोटो अपलोड करायचे आहेत. आणि स्तर चारसाठी विद्यार्थ्यांनी आयोजित केलेल्या प्रकल्पाचे नियोजन आपण अपलोड करू शकतो. यानंतर आपला पुढचं मानक आहे मानक क्रमांक बेचाळीस. यामध्ये आपण शाळा वर्तमान घडामोडींची जागरूकता आणि समाज तसेच सा स्थानिक समुदाय, राज्य, देश आणि जग सामोरे जात असलेल्या गंभीर समस्यांचे ज्ञान सुनिश्चित करते. यासाठी आपल्याला स्तर एकमध्ये शाळेचे नियोजन शाळेचे नियोजनाचे फोटो पाठवायचे आहेत. स्तर दोनसाठी विद्यार्थी शिक्षकांची जनजागृतीसाठी केलेल्या उपक्रमाची यादीचे फोटो. स्तर तीनमध्ये आपल्याला फक्त विद्यार्थ्यांनी आयोजित केलेल्या जनजागृती आणि उपक्रमांचे फोटो अपलोड करायचे आहे. आणि स्तर चारसाठी राष्ट्रीय पातळीवर दखल घेतलेल्या उपक्रमांची यादी पुरावा फोटो म्हणून टाकायची आहे. आपला पुढचा स्त पुढचं मानक आहे मानक क्रमांक त्रेचाळीस. यामध्ये आपल्याला शिक्षक आशय, संकल्पना, साहित्य, अध्यापन पद्धती इत्यादीबाबत अद्ययावत राहतात. यामध्ये स्तर एकसाठी पुरावा म्हणून नाविन्यपूर्ण अध्यापन पद्धतीची यादी किंवा टिपणे जे असतील त्याचे फोटो अपलोड करायचे. स्तर दोनसाठी पाठ नियोजनाच्या नोंदींचे फोटो. स्तर तीनसाठी प्रशिक्षणात मार्गदर्शन करतानाचा फोटो शिक्षकांचा. स्तर आणि स्तर सा चारसाठी शिक्षकांनी मासिके व वर्तमानपत्रात लिहिलेले लेख जे प्रसिद्ध होऊन आले असतील त्याचे फोटो इथे अपलोड करू शकतो. त्यानंतर मानक क्रमांक चव्वेचाळीस आहे. यामध्ये आपल्याला मानक क्रमांक चव्वेचाळीस याच्यामध्ये आपल्याला शिक्षक विविध स्तरावर अभ्यासक्रम, उपक्रम निर्मिती, मॉडेल निर्मिती, शैक्षणिक साहित्य निर्मिती, प्रशिक्षणात मार्गदर्शक म्हणून योगदान देतात. याच्यामध्ये स्तर एकसाठी आपण जे प्रशिक्षणात मार्गदर्शन म्हणून योगदान दिले असेल त्या योगदानातील नोंदींचे फोटो किंवा प्रमाणपत्र शाळा स्तरावरचे फोटो टाकायचे आहे. त्यानंतर स्तर दोनमध्ये हेच तालुका स्तरावरील नियोजनाचे फोटो, स्तर तीनमध्ये हेच जिल्हा स्तरावरील नियोजनाचे फोटो आणि स्तर चारमध्ये राष्ट्रीय स्तरावर या प्रशिक्षणाचे मार्गदर्शन म्हणून केलेले फोटो आपल्याला अपलोड करायचे आहे. त्यानंतर मानक क्रमांक पंचेचाळीस आहे. शिक शिकण्यास पुरेशा अनुकूल वर्गखोल्या आहेत आणि शाळेने एका सत्रात विद्य विद्यमान पायाभूत सुविधांचे बळकटीकरण करण्याचे नियोजन केलेले आहे. यासाठी स्तर वनसाठी पुरावा म्हणून सर्व वर्गखोल्यांचे फोटो, आठ उतारा फोटो, विद्यार्थी हजेरीचे फोटो अपलोड करायचे आहेत. स्तर दोनसाठी शालेय परिसर फोटो सह शालेय उपक्रमाचा एक फोटो अपलोड करू शकतो. स्तर तीनसाठी सर्व वर्गखोल्यांचे फोटो, वर्गातील बेंच फोटो, वरांडा फोटो, रॅम्प फोटो आणि स्तर चारमध्ये आपल्याला हॉल, शाळेचा जो हॉल असेल त्याचा फोटो, हॉलमधील सुविधांचा फोटो, दर्शनी भागात दिशादर्शक फोलो फलक फोटो, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी रॅम्प फोटो, सर्व पायाभूत सुविधांचे फोटो, मालमत्ता रजिस्टरचा फोटो इथे आपल्याला अपलोड करायचा आहे. आठ उतार्यासह आपल्याला या नोंदी ज्या असतील त्या मालमत्तेच्या रजिस्टरमधील नोंदी इथे अपलोड करावे लागणार आहे. त्यानंतर पुढील मानक आहे मानक क्रमांक शेहेचाळीस. यामध्ये आपल्याला शाळेत मुले, मुली, ट्रान्सजेंडर व सी डब्ल्यू एस एन यांच्यासाठी पुरेशा प्रमाणात स्वतंत्र टॉयलेट उपलब्ध आहेत. टॉयलेटसाठी मुबलक पाणी उपलब्ध असून सर्व टॉयलेट्स वापरण्यास योग्य आहेत. यामध्ये स्तर एकसाठी पुरावा म्हणून उपलब्ध स्वच्छतागृहाचे फोटो, हँडवॉश स्टेशनचे फोटो अपलोड करा. स्तर दोनसाठी स्वच्छतागृहांचे फोटो, स्वच्छतागृह वापराचा फोटो आणि दिव्यांग विद्यार्थी स्वच्छतागृह यांचा फोटो. त्यानंतर स्तर तीनसाठी स्वच्छतागृहांचे फोटो, यामध्ये पाण्याची सुविधा असल्याबाबत पाण्याची टाकी, त्यानंतर स्वच्छतागृहांची देखभाल दुरुस्ती करतानाचे फोटो अपलोड करायचे आहे. आणि स्तर चारमध्ये आपल्याला स्वच्छतागृहामध्ये रनिंग वॉटरचे फोटो, स्वच्छता दूत फोटो, स्वच्छता दूत जाणीव जागृती करतानाचे फोटो आणि पालक भेट रजिस्टर अपलोड करायचं आहे. त्यानंतर पुढील आहे मानक क्रमांक सत्तेचाळीस. यामध्ये शाळेत ग्रंथालय सुविधा उपलब्ध आहे, नसेल तर समाज सहभाग आणि इतर संस्थेतील ग्रंथालय, शेजारील ग्रंथालयाचा वापर शाळा करत आहे. या आपल्याला ह्या मानकामध्ये आपल्याला पुरावा म्हणून स्तर एकसाठी पुस्तक देवाणघेवाण रजिस्टरचे फोटो, शाळेतील ग्रंथालयाचा फोटो, ग्रंथालयातील उपलब्ध पुस्तकांचे फोटो. त्यानंतर स्तर दोनमध्ये पुस्तक देवाणघेवाण रजिस्टर, धर्मजात, वंश इत्यादीवर आधारित पुस्तक फोटो, मासिक किंवा साप्ताहिक वर्गदार वर्गणीदार असल्याचे फोटो. स्तर तीनसाठी पुस्तक देवाणघेवाण रजिस्टर, ग्रंथालयातील पुस्तकाचा अध्ययन अध्यापनात वापर होतो, दिव्यांग विद्यार्थी ऑडिओ ब्रे बुक ब्रेल बुक उपलब्ध फोटो. आणि स्तर चारमध्ये पुरावा म्हणून ग्रंथालयातील पुस्तके फोटो, डिजिटल साहित्य फोटो, पालक ग्रंथालय वापर फोटो, लोकसहभागातून पुस्तके दिलेली असल्यास फोटो आणि विद्यार्थी वाचन करतानाचा फोटो, पुस्तके खरेदी करतानाचा फोटो इथे अपलोड करायचा आहे. मानक क्रमांक अठ्ठेचाळीसमध्ये आपल्याला भाषा, गणित, विज्ञान इत्यादी विषयासाठी अद्ययावत व सुसज्ज प्रयोगशाळा उपलब्ध आहे. यासाठी स्तर एकसाठी पुरावा म्हणून विज्ञानपेटी, भाषापेटी, गणित पेटीचे फोटो अपलोड करायचे आहे. स्तर दोनमध्ये भाषा, गणित, विज्ञान पेटी आपण वापरतो याचे फोटो अपलोड करायचे आहे. स्तर तीनसाठी सुसज्ज प्रयोगशाळा फोटो, प्रयोग करतानाचे फोटो, दिव्यांग विद्यार्थ्यांना प्रयोगाची संधी दिल्याचे फोटो, गणित व विज्ञान मंडळ स्थापनाचे फोटो अपलोड करायचे आहे. स्तर चारसाठी आपण प्रयोगशाळेत प्रयोग सहाय्यक फोटो, सुरक्षितता दर्शवणारे फलक फोटो, विद्यार्थी अभिप्राय पुस्तिका फोटो आणि प्रयोगवह्यांचे फोटो अपलोड करायचे आहे. त्यानंतर पुढचं मानक आहे मानक क्रमांक एकोण एकोणपन्नास. यामध्ये आपल्याला शाळा व शालेय व्यवस्थापन यांना सहाय्यभूत होण्यासाठी होण्यासाठी संगणक व I C T सुविधेचा वापर केला जातो. या मानकामध्ये आपल्याला स्तर एकमध्ये पुरावा म्हणून कम्प्युटर लॅब फोटो, तासिका वेळापत्रक फोटो, कम्प्युटर हाताळणी करतानाचे फोटो, कम्प्युटर वा स्तर दोनसाठी पुरावा म्हणून कम्प्युटर वापरतानाचे फोटो, इंटरनेट सुविधा फोटो आणि स्तर तीनसाठी कम्प्युटर लॅबचे फोटो, कम्प्युटर वापरतानाचे फोटो, विद्यार्थ्यांनी ई साहित्य वापराचे फोटो, दिव्यांग विद्यार्थी कम्प्युटर वापरतानाचा फोटो आणि विविध शैक्षणिक फोटो इथे अपलोड करू शकतो. आणि स्तर चारमध्ये पालक सहभाग I C T बळटीकर बळकटीकरणासाठी फोटो, शाळेची वेबसाईट सुविधा असेल तर त्याचा फोटो. आणि आजच्या व्हिडिओमधला शेवटचं मानक आहे मानक क्रमांक पन्नास. यामध्ये कला, शिल्पकला, नृत्य, नाट्य, विविध मंडळे, क्लब यासाठी शाळेत पुरेशी जागा किंवा खोल्या आहेत. यासाठी आपण स्तर एकमध्ये पुरावा म्हणून वर्गखोलीच्या कलागुण विकासासाठी वापर करतानाचे फोटो, स्तर दोनमध्ये वर्गखोली फोटो, षटकोनी वर्गखोलीचे फोटो, त्यानंतर स्तर तीनमध्ये विविध क्लब स्थापना फोटो, सांस्कृतिक कार्यक्रम फोटो, जयंती, पुण्यतिथी, उत्सव फोटो. स्तर चारसाठी मोकळ्या जागेचा वापराचा सांस्कृतिक कार्यक्रम बसवण्यासाठी केला जाणारा वापराचे फोटो आणि उपक्रमांचे फोटो, आनंदाई शनिवारीचे फोटोसुद्धा आपण इथे अपलोड करू शकतो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकतीस ते पन्नासपर्यंतचे मानकांचे पुरावे कुठले दाखल करायचे त्याचे संपूर्ण माहिती बघितलेली आहे. व्हिडिओ आवडला आणि माहितीपूर्ण वाटला तर नक्कीच आपल्या मित्रांसोबत शेअर करा, आपला चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.